नमस्कार मित्रांनो, Charcha Dhig या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनलमध्ये आपण आज चर्चा करणार आहोत म्हणजे शाहूंच्या आठवणीतले काही किस्से. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेलच, कोल्हापूर संस्थानचे राजर्षी शाहू महाराज यांना दलित उद्धारक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. त्यातलाच एक प्रयत्न म्हणजे त्यांनी दलितांना त्यांच्या शिक्षण आणि योग्यतानुसार नोकरी देऊ केल्या. म्हणजे कुणाला दप्तरबंद, कुणाला तलाठी, कुणाला शिक्षक, तर कुणाला कारकुनाची नोकरी दिली. महाराजांनी एका न्यायालयामध्ये दलिताला कारकुनाची नोकरी दिली, पण तिथं कुणीही त्याच्याशी नीट बोलेना, त्याच्या शेजारी बसेना, शिवता शिवत होईल म्हणून त्याला कोणी कामही सांगेना. उलट त्यालाच तुमचं काम असमाधानकारक आहे असं सांगून त्याच्याकडून दंडही आकारण्यात आला. महाराजांनी दंड न आकारता प्रशिक्षण द्यावे असे बजावलेले असताना सुद्धा न्यायाधीशांनी नजरअंदाज करून हा प्रकार चालूच ठेवला. बघता बघता तीन महिने उलटले. त्यानंतर न्यायाधीशांनी महाराजांना एक पत्र लिहिलं की या कुचकामी कारकुनाला नोकरीतून मुक्त करावे. महाराजांना घडलेला सगळा प्रकार लक्षात आला. त्यांनी अत्यंत संयमाने न्यायाधीशांना एक पत्र लिहिले, या कारकुनाला तुम्ही प्रत्यक्ष प्रशिक्षण द्यावे. जर यात काही अडचण आली तर ती तुमची अकार्यक्षमता समजून तुमचा योग्य तो निर्णय करण्यात येईल. ह्या एका पत्रामुळे न्यायाधीशापासून ते शिपायापर्यंत सगळे सुतासारखे सरळ झाले. तर कसा वाटला तुम्हाला हा महाराजांचा न्याय? आणखीन किस्सा ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.